आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, भाषा संचालनालय आणि विदर्भ साहित्य संघ ग्रंथ सहवास यांच्या संयुक्त विद्यमानं वाचन प्रेरणा दिनाचं औचित्य साधून स्मरण पुरुषोत्तमाचे हा कार्यक्रम उद्या बुधवार रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी नागपुरातील विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात आयोजित करण्यात आला आहे. ज्येष्ठ दिग्दर्शक आणि नाट्यलेखक पुरुषोत्तम दारव्हेकर यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं त्यांच्या चंद्रनभीचा ढळला, कट्यार काळजात घुसली, वऱ्हाडी माणसं या तीन प्रसिद्ध नाटकातील निवडक प्रवेशांचं अभिवाचन यावेळी करण्यात येणार आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या एकूण 60 गटांसाठी आरक्षण काल जाहीर करण्यात आलं आहे. या 30 जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. यासोबतच जिल्ह्यातल्या 14 पंचायत समित्यांच्या सभापतीपदांसाठी सुद्धा आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. देशातल्या एकूण कमावत्या लोकसंख्येमध्ये महिलांचं प्रमाण गेल्या 10 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढलं असून 2023-2024 मध्ये ते 42% झाल्याची माहिती कामगार आणि रोजगार मंत्रालयानं दिली आहे. कमावत्या महिलांचं प्रमाण वाढण्यात भारत ब्रिक्स देशात आघाडीवर असल्याचं जागतिक बँकेच्या आकडेवारीत म्हटलं आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात आतापर्यंत 11,89,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त प्रत्यक्ष करसंकलन झालं आहे. गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत कर महसुलात 6.33% वाढ झाल्याची माहिती प्राप्तिकर विभागानं दिली आहे. पॅरिस करारातली उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी केला. ब्राझिलिया इथं COP30 परिषदेत ग्लोबल स्टॉक टेक संबंधीच्या सत्रात ते बोलत होते. दक्षिण सुदानमध्ये आलेल्या पुरामुळे जवळजवळ 8,90,000 नागरिक प्रभावित झाले असून आतापर्यंत 19 जण मृत्युमुखी पडले आहेत. मुसळधार पाऊस आणि नाईल नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळं देशभरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र विविध भारतीवरून रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.